तर बेसन पोळी चालली करायची. काय संध्याकाळचं टायमिंग आहे. खाली चिकटली कशी काय बरं? चिकटत नाही, लय छान येते ह्याच्या ह्या तव्यातले मस्त येते पोळी, बेसन पोळी करायला. हाय सगळ्यांना, माझ्या मैत्रिणींचं स्वागत आहे माझ्या चॅनेलवर. तर मग संध्याकाळचं टायमिंग आहे, शाळेतनं आम्ही आलो आहे. बेसन पोळी करते च चपाती भर खायला. कृतिकाला म्हटलं इकडे चहा ठेवते, चहा ठेवते. कृतिका तू चहा लय ठेवलाय बरं का, चहा लय दिसतोय बघ, थोडासाच ठेव.
कर कमी पाणी.
तू इकडे ये, तू
काय?
तू इकडे ये. आज मंगळवार आहे, माझा आज उपवास आहे. पोरांना पोळी करते कारण भाजी संपली आहे ना, तुटली माझी बेसन पोळी तुम्हाला दाखव. कोथिंबीर पण टाकली, जरा कडक केली म्हणजे छान लागते चवीला. कशात तरी काढायला लागल. असं हे मिश्रण करून ठेवले मी. साखर कशी काय माहित, आता दोन किलो साखर आणली. एक रुपया माघारी आला का?
शंभर
म्हणजे कितीला असेल साखर? एक रुपयाच कसा काय दिला बरं, मला आश्चर्यच वाटतं. जर पंचेचाळीस नसलं तर नव्वद रुपये.
Ninety one. हा
तो दहा रुपयाचा पुडा आहे ना बिस्किटचा, कोकोनट.
हा. हम्म.
मग एक रुपये कसं काय आला असं म्हणते मी. आता बघते दुसरी टाकून पोळी. साड्यांना फॉल लावून आणले असं, मला हात शिलाई करायची आहे. ह्या दोन साड्यांना आणलं. सण मोबाईलमध्ये ना ह्याचा कलर लय भारी दिसतोय, पण असं वर असं बघितलं ना तर जरा फेंट फेंट कलर दिसतो. हे पाच रुपये ह्याचा घेतात, म्हणजे हे जे दहा आणि हे ते पाच, पंधरा, पंधरा दोन्ही तीस रुपये त्या भाभीला द्यायचे. झालं का सर? शेवटची पोळी ही तुटलीच पोळी. मला भाजलं बी बाय, कसलं तेल उडलं माझ्या अंगावर.
तर मी आता आहे ना भात आणि काळ्या घेवड्याची डाळ शिजवून घेतली. आता फोडणीला द्यायची. कढई ठेवली गॅसवर, हे साईडला ठेवते काढून. हे काळा घेवडा
शॉर्ट व्हिडिओ काढू का ग
कशाचा
भाजीचा?
कोणत्या? तर हे बघा काळा घेवड्याचं मी असं केलंय. आधी पण मी व्हिडिओमध्ये दाखवलाय काळा घेवडा, पण आज परत चल सर साईडला असू दे. काय करावं काय करावं कालवण सुचत सुद्धा नाही. हम्म. मी गेल्या वेळेस काळा घेवडा वेगळ्या पद्धतीने दाखवलेला, म्हणजे त्याच्यामध्ये लसूण खोबरं कोथिंबीर टाकलेली, पण ह्यावेळेस फक्त मी लसणाची फोडणी देणार आहे. हा लसूण चांगला असा भाजून घेणार, ब्राऊन ब्राऊन कलर घेणार आहे. असा मोठाडच म्हणजे असा मिक्सरमध्ये काढला आहे. त्याच्यासाठी मी चटणी आणि लाल तिखट आणि मीठ घेतलं. ह्याच्यामुळे डाळीत टाकलेलं होतं मीठ, पण थोडंसं जरा लसणाची फोडणी छान बसली ना क मस्त चविष्ट भाजी लागते. ब्राऊन कलर झाला आहे बघा लसणाचा, त्याच्यामध्ये मी लाल तिखट चटणी मीठ टाकते. काय असू दे जरा. तर ही फोडणी दिली बघा नुसत्या लसणाची, बघ कशी टेस्ट लागते. जरा पाणी वतते, घट्ट झाले ना जरा पाणी वतते जरा, जरा पापड पण तळणार आहे जरा थोडंसं पाणी वतते, लय घट्ट बी नाही चांगलं लागत.
आता लगेच जेवायचं.
मला तर वाटते जेवावं आत्ताच पप्पांची वाट बघण्यापेक्षा, कारण सर लांब होय असं लांब.
पप्पा म्हणलं दहा वाजतली,
काय म्हणले पप्पा? फोन दहा वाजते.
दहा वाजतली
मला लय काम आहे, भांडी बिंडी घासायची आता अजून.
फोन करायला लागल परत.
मला असं वाटते नंतर ना भांडे घासून जेवण खाऊन आपलं बरं पडतं की किचन बिचन साफ होतं ना. परत लय उशीर झाला ना लय कंटाळा येतो मग नुसता. आता याला जरा कोथिंबीर चिरून टाकते, बघते कसं जरा ककळ उकळलं ना, हां वास येते जरा बरा, कळल नंतर ना काय येते. बेसन पीठ ठेवायचे. हे बेसन पीठ मगाशी पोळ्या करायला काढलेलं.
हे गोळ्या तर कोण खातच नाही घरी, खात नाही, खात जा मग.
एक वर ठेवली तो तिथं.
हे किती राहिलं? अगो बाई, ह्याच्यातच खाऊन ठेवले वे. कोणी का ठेवले हे?
हम्म. त्यांना
दोन राहिले. खजूर आहेत हे.
दे.
हे असले खजूर आहेत. हे चॉकलेट आणलेलं होतं मी घशात. अजून आहे वाटतं एक. आता आणाय पाहिजेत अजून खजूर. हा, छान लागते का ना?
हम्म. हम्म.